जय श्री स्वामी समर्थ मित्रांनो, मज्जा आली की नाही? मस्त रिवॉर्ड मिळाले आहे, 200 पॉईंट, 125 पॉईंट रिवॉर्ड आपल्या डिमांड झोनने दिलेले आहे. तर चला उद्याची तयारी करूया. वेनसडेला काय होणार, Nifty बँक निफ्टीचा व्ह्यू रेडी करूया आणि best demand and supply zones इथे आपण डिस्कस करूया. बट समोर जाण्याआधी प्रिव्हियस व्हिडिओमध्ये काय डिस्कस केलं, काय घेऊन आलेलो तुमच्याकरता आणि रिझल्ट काय आहे सगळे डिस्कस करूया. पहिला डिमांड झोन दिलेला, राईट, जवळ ओपन झाला, डिस्ट्रॉय झाला, काही कन्फर्मेशन मिळालं नाही आपल्याला की इथनं वरती जाणार. दुसरा झोन, राईट, इथनं आपल्याला जवळजवळ तुम्ही बघू शकता 120 पॉइंटचा रिवॉर्ड या दुसऱ्या डिमांड झोनने मिळालेला आहे. तिसरा डिमांड झोन, जवळजवळ या डिमांड झोन बाईंग सांगितली होती 24,719 वरती, या डिमांड झोनने आपल्याला जवळजवळ 200 पॉइंटचा रिवॉर्ड दिलेला आहे. आणि एक महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगितलेली होती, काय सांगितलेली होती अनालिसिस करून, की हायर हाय रेडी होण्याची प्रोसेस सुरू आहे किंवा होऊ शकतं. हा हायर लो रेडी झालेला आहे, इथे हायर हाय रेडी होऊ शकतो किंवा या झोन मध्ये होऊ शकतं. बट इथे जेव्हा हा वर्ण खाली पडला गॅप फिल करून, त्यावेळेस आपल्याला समजून गेलं की हायर हाय इथे रेडी होऊ शकतं. आणि तुम्ही बघू शकता की बेरिश व्ह्यू नुसार हा खाली आलेला आहे, जवळजवळ 450, जवळजवळ 500 पॉइंट, 500 नाही 450 पॉइंट आपण म्हणू शकतो. 450 पॉइंट इथे आपल्याला कॉल मिळालेला आहे. इवन मी तुम्हाला नेहमी सांगतो गॅप अप गॅप डाऊन कसं युटिलाइज करायचं, तर आजच्या व्हिडिओमध्ये ते पण इथे मी तुम्हाला दाखवून देतो छोट्या टाइम फ्रेम मध्ये जाऊन. तुम्ही बघा इथे काय झालं, गॅप डाऊन ओपन झाला. गॅप डाऊन ओपन झाल्यावर आपण इथे काय करतो, सप्लाय झोन मार्क करतो क्लोजिंग वरती. बघा इथे आला आणि खाली गेला. तुम्ही जर माझे व्हिडिओ व्यवस्थित फॉलो करत असणार तर तुम्हाला समजेल, राईट. चला तर आता आपण उद्याची तयारी करूया. उद्याचं काय, राईट. तर आता मला काय वाटतं की इथे हायर हाय रेडी झालेला आहे. सो आता नेक्स्ट हा रिसेंट हायर लो आहे, हायर हाय रेडी झालेला आहे. सो आता निफ्टीला काय करावं लागणार, higher low, next higher low कुठे करणार, हा झोन, या झोन मध्ये होण्याचे 99% चान्सेस आहे. म्हणजे काय व्ह्यू असणार, उद्या गॅप अप पण ओपन झाला तर असा हालत डोलत कधी ना कधी तो इथे येऊन अशा पद्धतीने वरती जाणार, राईट. I hope तुम्हाला समजलं असेल. सो हा एक झोन ठेवलेला आहे, इथे पण हायर लो रेडी होऊ शकतो किंवा इथे काही ना काही रिवॉर्ड तुम्हाला देऊ शकतो. डायरेक्टली तोडून दिला तर सोडून द्या, कन्फर्मेशन दिलं 1 मिनिट मध्ये कन्फर्मेशन घेतो, कन्फर्मेशन घ्या, वरच्या डायरेक्शनने निघत असेल तर वरच्या डायरेक्शन तुम्ही कॉल साईडने एंट्री घेऊ शकता, राईट. नंतर हा झोन नोट करा, कालच ऍड केलेला मी, 24,124, स्टॉप लॉस 23,989, राईट. हा खूप बेस्ट झोन आहे मित्रांनो.
हा खूप बेस्ट झोन आहे. इथे हायर लो रेडी होणार, म्हणजे अशा पद्धतीने वरती जाण्याचे चान्सेस आहे. पण जर हा झोन तोडला तर मार्केट काही दिवसाकरता बेरिश होणार. 23,989 जर तुटला तर मार्केट कुठे जाणार माहिती आहे तुम्हाला? ते इथपर्यंत पण येऊ शकतं. कुठे? 21,930 पर्यंत. सध्या येणार नाही, पण लक्षात ठेवा हा व्ह्यू असेल. I hope समजलं असेल. एक सप्लाय झोन ऍड केलाय 24,786 वरची, स्टॉप लॉस 24,870. इथे कन्फर्मेशन घ्यायचं 1 मिनिट मध्ये, सप्लाय आहे खाली पडतं की नाही, तरच पुटच्या डायरेक्शनने काम करायचं. आणि बाकीचे वरचे सगळे झोन नोट करा. तुम्हाला नोट करायचे असेल तर 25,248, 25,355 स्टॉप लॉस, 25,539, 638, राईट. याचे सगळ्या प्रिव्हियस व्हिडिओमध्ये सगळे झोन मी डिस्कस केलेले आहेत. 23,886, 23,770. व्हिडिओची लिंक आणि वीकली व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल. 23,458, 23,252, राईट. इतकेच असू द्या. तुम्हाला प्रिव्हियस व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये मिळेल, ते बघून घ्या. आता बँक निफ्टीवर वळूया. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत टाइमवर पोहोचेल आणि ऑल नोटिफिकेशन तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. बँक निफ्टीमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे की रिव्हर्सल सिग्नल दिलेला आहे अपट्रेंडला. सो बँक निफ्टी जर गॅप अप पण ओपन होणार तरी तो खाली येण्याचे चान्सेस आहे. या झोन मधून येऊ शकतं. इथे मी मार्क नाही केला झोन. ऍक्च्युली काय तुम्हाला जर वाटत असेल की काय इतके जवळजवळ झोन दिले म्हणून मी सोडला, ऍक्च्युली झोन होता तिथे, राईट, सोडा. सो बेरिश व्ह्यू नुसार हा खाली आलेला आहे. आता याचा डिमांड झोन हा आहे 54,679, 54,477 स्टॉप लॉस, खाली डिमांड झोन 53,887 47, स्टॉप लॉस 53,576. हा डिमांड झोन अगेन्स्ट ट्रेंड आहे. सो विचारपूर्वक यूज करायचा, हा असणार तो विचारपूर्वक यूज करायचा, राईट. वरचा झोन ऑलरेडी लाईफ टाईम हायवर मी दिलेला 55,989, 55,216 सप्लाय झोन आहे. खालचे सगळे झोन मी प्रिव्हियस व्हिडिओमध्ये आणि वीकली व्हिडिओमध्ये डिस्कस केले आहे, तुम्ही जाऊन बघून घ्या, राईट. क्लोजिंग वरती जर गॅप डाऊन ओपन झाला तर क्लोजिंग वरती तुम्ही काय करा, सप्लाय झोन मार्क करा, असा वरती जाऊन अशा पडण्याचे चान्सेस आहे. गॅप अप ओपन झाला तर तो हा डिमांड झोन होणार, खाली येऊन वरती जाण्याचे. आपण पुल बॅक ट्रेडिंग करतो, वेटिंग, राईट, वेट करून एंट्री घेतो. I hope तुम्हाला समजलं असेल. लाईक करायचं विसरू नका, कॉमेंट करायचं विसरू नका आणि आपल्या मराठी बांधवासोबत शेअर करायचं विसरू नका. आपली नवीन सिरीज सुरू झालेली आहे, चांगला कॉन्सेप्ट प्राइस ऍक्शनचा सुरू केलेला आहे, तुम्ही आवर्जून बघा. आज पण व्हिडिओ आलेला असेल, राईट. सो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या आणि डिस्कस करूया की गुरुवारला काय होणार. Thank you everyone for watching.